जय श्रीराम मित्रांनो, Ogale Fitness Coach मध्ये हार्दिक स्वागत आहे. आज परत एक नवीन विषय घेऊन आलोय. चॅनल आपला व्हिडिओ सुरू करण्या अगोदर आपल्या चॅनलला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जय श्रीराम सर्वांना आणि सपोर्ट करा मित्रांनो. मित्रांनो, आजचा विषय आपला असा आहे की तुम्हाला फॅट बर्न करायचा असेल, वेट कमी करायचा असेल तर तुम्हाला दररोज ही गोष्ट एक गोष्ट करणं गरजेचं आहे. म्हणजे एकच गोष्ट करायची की ज्याने तुमचं वेट लॉस आणि फॅट लॉस हे 100% होणार आहे. म्हणजे फॅट बर्न आणि वेट लॉस हे 100% होणार आहे. तर मित्रांनो, ती गोष्ट कुठली जात आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वजण काय करता माहिती का मित्रांनो, डाएट करतात आणि जिम मध्ये वेळ सुद्धा घालवतात आणि वर्कआउट चांगल्या पद्धतीने करतात, तरी त्यांचे वेट लॉस आणि फॅट बर्न हे होत नाही. तर मित्रांनो, हे का होतात? तर तुम्हाला एक मी किल्ली देणार आहे, म्हणजे एक की देणार आहे की ज्याने तुमचं वेट लॉस आणि फॅट लॉस हे 100% होईल. ती किल्ली कुठली माहिती आहे तुम्हाला? आता सांगतो, एकदम सिंपल आहे. तुम्हाला दररोज 30 मिनिटं, म्हणजे 30 मिनिटं तुम्हाला फक्त वॉकिंग करायची, ती बी नॉर्मल वॉकिंग करायची, त्याला ब्रिस्क वॉकिंग म्हणतात. ब्रिस्क वॉकिंग केल्याने काय होतं माहिती का मित्रांनो? ब्रिस्क वॉकिंग केल्याने तुमचं मेटाबॉलिझम हाय होतं. फॅट मेटाबॉलिझम हाय झाला तर तुमची पचनक्रिया ही चांगली होईल आणि त्याच्याने तुम्हाला फॅट लॉस आणि वेट लॉस करायला एकदम इझी आहे. म्हणजे फॅट लॉस झालं म्हणजे तुमचं वेट लॉस हे आपोआप होईल. तर मित्रांनो, बरोबर हे झालं आणि तुमच्या एक स्ट्रेंथ स्टॅमिना सुद्धा वाढेल. तर काय करायचं मित्रांनो, हे तुम्हाला डेली 30 मिनिट तरी करायचं. तुम्ही आता एक तुम्हाला सांगणार मित्रांनो, तुम्हाला असं चालायचंय की ज्याने तुम्हाला थोडाफार दम लागेल. तर मित्रांनो, आता ब्रिस्क वॉकिंग म्हणजे काय असतो? ब्रिस्क वॉकिंग म्हणजे चालण्यापेक्षा थोडं जलद गतीने चालणं, म्हणजे जे आपण रेग्युलर चालतो ना त्याच्यापेक्षा जलद गतीने चालणं, त्याला म्हणतात ब्रिस्क वॉकिंग. ब्रिस्क वॉकिंग अशी गोष्ट असते मित्रांनो की चालता चालता तुम्हाला बोलता येईल पण गाणं म्हणता येणार नाही, हे लक्षात ठेवा. याला म्हणतात ब्रिस्क वॉकिंग. ब्रिस्क वॉकिंग केली तर तुमचे वेट लॉस आणि फॅट लॉस हे 100% होणार आहे. म्हणून मित्रांनो तुम्हाला सांगतो की तुम्ही डाएटही चांगला करताय आणि वर्कआउटही चांगला करता ना, तर त्यासोबत तुम्ही ब्रिस्क वॉकिंग करा. पण एक लक्षात ठेवा, ब्रिस्क वॉकिंग करताना तुम्हाला कोणाशी बोलायचं नाहीये. 30 मिनिटापासून टायमिंग लावायचा, चांगला टायमर लावा. 30 मिनिटाच्या जिथून स्टार्ट केलं ना तिथून तुम्हाला 30 मिनिटं होईपर्यंत चालायचं. कोणीही मध्ये भेटलं तर त्याला सांगून द्या तुम्ही मी नंतर भेटतो. आता मोबाईल हातात ठेवायचा नाही, तर मोबाईल नाही घेतला नाही तर एक काम करायचं, कानात हेडफोन टाकायचे, म्हणजे तुमचं कॉन्सन्ट्रेट 100%. फक्त तुमचा एक फोकस आहे, मला 30 मिनिटं चालायचं आहे आणि दुसरं एक तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही टाइम बघत राहणार. तर मित्रांनो, या गोष्टी तुम्ही करा, तुमच्या 100% फॅट बर्न होणार आहे, त्यासोबत वेट लॉस सुद्धा होणार आहे. तर मित्रांनो, अशा नवीन नवीन फिटनेस टिप्ससाठी Ogale Fitness Coachला नक्की फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.